जय Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. आता ही जी रेसिपी आहे ही पाहून तुमच्या तोंडाला तर लगेच पाणी सुटलं असेल आणि रेसिपी पूर्ण पहा, स्किप करू नका, तुम्ही नक्की करायला घेसाल पाहिल्याबरोबर, इतकी छान आहे. तर त्यासाठी अगोदर काय केलं, मी इथे एक पाव मिरच्या घेतलेल्या आहे, त्याच्याशी अर्धे अर्धे काप करून घेतलेला आहे. दोन गाठे लसणाचे मोठे मोठे सोलून घेतलेले आहे. काळी मिरी घेतलेली आहे, सात आठ सात आठ लवंगा घेतलेली आहे, अर्धी वाटी मोहरी, अर्धी वाटी जिरे, अर्धी वाटी सोप, अर्धी वाटी मेथीदाणे. आता हे काय करायचं आहे, कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम करायला झाली की त्याच्यामध्ये मेथी, मोहरी, सोप आणि जिरे टाकायचे. जर तुम्हाला जास्त लोणचं बनवायचं असेल तर प्रमाण याचं थोडं थोडं वाढवायचं. इथे मी साधारण एक पाव मिरच्याचं बनवत होते. नंतर हे आता खरपूस हलक्या हाताने भाजून घ्यायचं, जेणेकरून आपली मोहरी जी आहे ती जळणार नाही, म्हणून याला कंटिन्यूस हलवत राहायचं. आणि साधारण थोडंसं असं गरम झालं की लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. गरम म्हणजे असं छान गरम की ज्याचे असे अर्धाले तुकडे होतील अशा पद्धतीने घ्यायचं ते भाजून. नंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. नंतर त्याच कढईमध्ये इथे साधारण मी दोन वाटी तेल वापरलेलं आहे. दोन वाटी तेलामध्ये आपली काळी मिरी टाकायची आणि लवंग टाकायची आहे. चार पाच लवंग टाकायच्या आणि चार पाच काळी मिरी टाकायची आहे. आता हे तेल थंड व्हायला ठेवायचं. थोडंसं असं को नॉर्मल कोमट झालं की त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि धना पावडर टाकायची. इथे मी दोन दोन चमचे वापरलेली आहे. हळद एक चमचा, एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचे धना पावडर वापरलेले. आता हे थंड व्हायला ठेवायचं. आता मिक्सरमधून अशा पद्धतीने मी ते जाडसर काढून घेतलं, एकदम बारीकही नाही काढायचं, अशा अर्धाले तुकडे तुला अशा पद्धतीने ते आपला मसाला काढायचा. नंतर एक ग्राइंडर घ्यायचा. आता माझ्याकडे हे ग्राइंडर आहे, जर नसेल तुमच्याकडे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धाले तुकडे करून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचं. अशा पद्धतीने बारीक करायचं की लसण आणि मिरची जे आहे त्याचे असे जाडसर काप होतील अशा पद्धतीने बारीक करायचं. आता मी इथे या ग्राइंडरमध्ये अशा पद्धतीने छान बारीक करून घेतलं. हे व्यव खूप छान ग्राइंडर आहे का, अशा आपल्याला जर छान बारीक कापायचं असेल तर एकदम सोपं जातं या ग्राइंडरमध्ये कापायला. आता बघू शकता तुम्ही, असे अर्धाले तुकडे करून घ्यायचे. लसण आणि मिरचीचं हे लोणचं तोंडाला चव देईल इतकं अप्रतिम होतं, वर्षभर खराब होत नाही बिलकुल. त्यासाठी एक छोटी ट्रिक आहे, समोर मी सांगणार आहे. आता जे आपण मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून मसाले घेतले होते ते टाकून द्यायचे. चवीपुरतं मीठ टाकायचं. मिठाचं प्रमाण थोडं जास्त टाका म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही. दीड चमचा टाकायचं. नंतर आपण जे लाल तिखट, हळद, धना पावडर, काळी मिरी, लवंग तेलामध्ये घेतलं होतं ते छान थंड झाल्यानंतर मिरचीमध्ये टाकायचं. आणि इथे मी दोन लिंबू आहे, दोन लिंबाचे काप करून घेतले, त्यातल्या बिया काढून घेतल्या आणि ते त्या मी मिरची लोणच्यामध्ये टाकून द्यायच्या. लिंबू टाकल्याने काय होतं, आपलं लोणचं बिलकुल खराब होत नाही, वर्षभर टिकतं.
अशा पद्धतीने एकदम छान लोणचं तयार झालं. सुटलं की नाही तोंडाला पाणी. चला रेसिपी करा आणि मला कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि आता एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला कधी कंटाळा आला भाजी करायचा तर भाकरी आणि भाजीसोबत एन्जॉय करायचा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक शेअर सबस्क्राईब करायला आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye.